ही आपली फायनल ऑर्डर आहे. आता फायनल ऑर्डर का तर चिकन संपलेलं आहे, पीस थोडे कमी आहेत म्हणून त्यांना अंडा बॉईल आपण एक्स्ट्राच दिलेला आहे. त्यांचा बियर बार आहे आणि हॉटेल आहे आणि दोन्ही पण तुम्हाला चालवायला देतो, तुम्ही घ्या म्हणून ते लागलेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण या हॉटेलमध्ये कामाला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळ झालेली आहे, उशीर झाला व्हिडिओ करण्यासाठी. चिकन वगैरे आलेलं आहे, मसाले करतोय आता, मसाले राहिलेले आहेत. चिकन बॉईल झालं आहे आपलं आणि आता त्याच्यानंतर पहिलं शाकाहारी जेवण करायचं आणि मग मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे. तर सुरू करूया आजच्या vlog ला आणि दिवसाला. बाकी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असाल अजून सबस्क्राईब केलं नसेल तरीही सबस्क्राईब सबस्क्राईब करा. तर सुरू करूया आता आजच्या या दिवसाला. अंडी आता बॉईल करायला ठेवूया आपण. आपल्याकडे चिकन ताट, मटन ताट, अंडा करी जाते. चिकन ताट, मटन ताटाला अंडा करी वाटी दिली जाते, माहिती असेल तुम्हाला. त्यामुळे अंडी आता पहिला बॉईल करूया. हा शाकाहारी जेवणाचा मसाला झाला आहे तयार. आता मांसाहारी जेवणाचा मसाला तयार करायला चालू करूया. इकडे कुकरमध्ये डाळ बॉईल होते. आजची पहिली ऑर्डर दोन स्पेशल व्हेज थाळ्या लावायला चालू करणार. ही पुढची ऑर्डर आहे आपल्याकडं एक दोन चिकन फ्रायची आणि ताटाला त्यांना पाहिजेत भाकऱ्या. आता हे भाकऱ्या करायला चालू आहेत. ही भाकरी करायला चालू आहे. भाकरी झाल्यानंतर आपण ताटं त्यांची देणार आहोत तयार करून. तर ही त्यांची ताटं तयार झालेत, अंडाकरी बाकी आहे, बाकी भाकरी वगैरे लावलेले ताटं तयार आहेत. ही अंडाकरी पण आले आणि ही ताटं होतील पिकअप आता. हे रेग्युलर ग्राहक आहेत आपलं, मुद्दा त्याच्यातनं येत आहेत. पुढची ऑर्डर आहे आपल्याला तीन चिकन फ्रायची. त्यांचं चिकन सिक्स्टी फाय आपण तळायला टाकलं आहे आणि हे त्यांचं चिकन बनवायला चालू केलं आहे.
ही आपली फायनल ऑर्डर आली चिकन फ्रायची. आता या चिकन फ्राय ताटाला चिकनचं पीस कमी आहेत, आपल्याकडं कमी होते आणि त्याच्या बदल्यात त्यांना अंडा करी एक्स्ट्रा दिले, म्हणजे अंडा करी नाही, अंडा बॉईल एक्स्ट्रा दिला आहे. सिक्स्टी फायचं पीस वाढवल्यात. ताटाला तवा पराठा आहे. हा आपला आता शेवटचा टेबल गेलेला तो क्लिअरन्स करतोय. बाकी क्लोजिंग केले आणि थोडंफार अजून किचनचं काम बाकी आहे, ते करतोय आता. शनिवार असल्यामुळे थोडंसं ग्राहक कमी झाले, पण जे झालं ते ठीकठाक झालं. आज भाकरी, तवा पराठा, चपाती ह्यासारख्या पण ऑर्डरी जात होत्या. आपले रेग्युलर ग्राहक जे आहेत मुद्दा तट्ट्यामध्ये माझ्याकडे येत होते जेवायला, ते ग्राहक आपल्याकडे आले होते आणि त्यांना प्रत्येक वेळी भाकरीच लागते. लकीली आपल्याकडे भाकरीचे पीठ शिल्लक होतं, त्याच्यामुळे दिली त्यांची ऑर्डर पूर्ण केली आपण. पार्सल ऑर्डर वगैरे पण गेल्या बऱ्यापैकी. बरेचसे व्हिडिओ करता आले नाहीत, कारण आपला जो स्टाफ नवीन आला होता तो आजारी आहे आणि तो अद्याप रिकवर झाला नाही, तो सुट्टीवरतीच आहे. आता कामावर येतोय की नाही माहिती नाही मला. मी आज फोन केला होता तर थोडंसं विकनेस आहे आणि उद्यापासून येतो म्हणून सांगितलं आहे. बघू उद्या आला तर ठीक, नाही तर बघायचं दुसरं कोणतरी. बाकी आता क्लोजिंग झालेले आहे, सेटअप वगैरे थोडासा खुर्च्या वगैरे टेबलवरती ठेवायच्या राहिल्यात आणि बाकी सर्व किचनचं वगैरे काम झालेलं आहे, म्हणजे आवरायला चालूच आहे अजून पण. बाकी फीडबॅक वगैरे म्हणाल तर जेवण वगैरे क्वालिटी आहे म्हणतात. आणि दुसरी गोष्ट एक महत्त्वाची सांगायची म्हणजे इथून काही अंतरावरती एक हॉटेल आहे जे आता ज्यांनी चालवत होतं त्यांनी बंद केलं आहे आणि त्यांचे जे लँड ओनर आहेत किंवा ते जागा मालक जे आहेत ते मला वाटते दोन तीन दिवस झाले, म्हणजे दोन तीन वेळाला इथे हॉटेलवरती आलेत आणि ते हॉटेल चालवायला घ्या त्याच्यासाठी रिक्वेस्ट करतात. त्यांचा बियर बार आहे आणि हॉटेल आहे आणि दोन्ही पण तुम्हाला चालवायला देतो, तुम्ही घ्या म्हणून ते लागलेत. लोकेशन इथून जवळच आहे, बिझनेस जो होणार आहे इथून थोडासा इथून इथे जो आहे त्यापेक्षा थोडासा वाढू शकतो, बियर बारमुळे थोडासा अपग्रेड होऊ शकतं बिझनेसमध्ये, सेलमध्ये. पण विषय असा आहे की रेंट खूप जास्त सांगतायत, डिपॉझिट खूप जास्त सांगतायत आणि बाकी लाईट्सचा जो इथे प्रॉब्लेम आहे तो तिथेही कंटिन्यू राहणार आहे. त्याच्यामुळं मी थोडासा संभ्रमात आहे नेमकं करायचं काय. खूप वेळा त्यांनी असं पाठीत तगादा लावल्यासारखं लावलेलं आहे की ते घ्याच चालवाय तुम्ही, घ्याच चालवायला म्हणून. आता उद्या ह्या संदर्भात थोडंसं घरी वडिलांच्या वगैरे त्यांच्याबरोबर चर्चा करतो, काय करता येईल काय नाही करता येईल. आणि त्यांना सांगितलं तुमचं रेंट जास्त आहे, म्हणजे माझे मी पॉईंट मांडलेत, रेंट जास्त आहे, डिपॉझिट जास्त मागताय, तेवढं कसं आहे तुम्ही रेंट ज्या पद्धतीने मागताय ते रेंट तुम्हाला महिन्याच्या महिन्याला मी द्यावं, तुमच्यापर्यंत जमा व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि जर बिझनेस कमी झाला आणि रेंट नाही देऊ शकलो तर शेवटी नाव खराब माझंच होणार आहे. पण तुम्हाला रेंट देऊन माझ्याकडे पण चार पैसे राहिले पाहिजेत, अशा प्रकारचा बिझनेस पाहिजे त्या.
बघू, येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला ते कळेलच काय होणार आहे काय नाही ते. दोन दिवसामध्ये त्यांनी मला सांगायला सांगितलं नेमकं करणार काय आहे ते. थोडंसं सॅक्रिफाईस ते करायला तयार आहेत, पण कितपत करणार त्याच्यावरती पुढचं डिसिजन अवलंबून आहेत. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.